नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आहे शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, 6,56,000 शेतकऱ्यांसाठी दिलासा. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचा निर्णय, या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन आला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजना. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील सुमारे 60% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कल्याण हे देशाच्या विकासासाठी अत्यावश्यक आहे. या उद्देशाने केंद्र आणि राज्य सरकारने विविध कल्याणकारी योजना राबवित असतात. मात्र या योजनेचा शेतकऱ्यांना अपेक्षित फायदा होत नसल्याचे दिसून येत आहे. त्याचमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहेत. यामुळे कर्ज, नैसर्गिक आपत्ती, बाजारभावातील चढउतार याचा समावेश होतो. या समस्येमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडतो. कर्जमाफी ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी मदत ठरू शकते. मात्र महाराष्ट्र सरकारने 2019मध्ये जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेचा फक्त 10% शेतकऱ्यांनाच लाभ झाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या उदासीचे धोरणाबद्दल नाराजी आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेतील कर्जमाफीचा लाभ अद्यापही काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. 2019मध्ये युती सरकारने ही योजना लागू केली होती. या योजनेचे उद्देश राज्यातील पात्र शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचे होते. त्याचमुळे योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र ठरलेल्या सुमारे 6,56,000 शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. मात्र या प्रमाणपत्राचा अर्थ असा नाही की त्यांचे कर्ज माफ झाले आहे. या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. त्याचमुळे योजनेअंतर्गत राज्यातील 44,04,000 शेतकऱ्यांना 18,762 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. मात्र यामध्ये या 6,56,000 शेतकऱ्यांचा समावेश नाही. या शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी वारंवार विनंत्या केलेल्या आहेत. मात्र अद्यापही काही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्याचमुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची समस्या नेमकी काय केलीय घोषणा जाणून घ्या. एवढेच नाही तर मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील मंत्रालयात काही निवडक शेतकऱ्यांना संपत्तिक हे प्रमाणपत्र आणि कपडे देण्यात आले. मात्र असा सत्कार झालेल्या राज्यातील जवळपास 6,56,000 शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजने अंतर्गत एकूण 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी रुपयाची कर्जमाफी देण्यात आली. मात्र सॉफ्टवेअरमधील त्रुटीमुळे 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकली नाही. याला उत्तर देताना मुख्यमंत्री विधानसभेत जाहीर केली की या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात येईल. अशी घोषणा करत मुख्यमंत्र्यांनी नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देताना महाराष्ट्र सरकारने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सुरुवात केली आहे.
अनुदान देण्यास
या योजनेअंतर्गत 50,000 रुपये प्रति शेतकरी अनुदान दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांना मिळालेला आहे. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये कर्जाची नियमित परतफेड करत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागते. मात्र आता त्यामध्ये भातशेतीसाठी बोनस वाढ झालेली आहे. 2022-23मध्ये भातशेतीसाठी 15,000 रुपये प्रति हेक्टर बोनस प्रदान करण्यात आला होता. या बोनसाचा लाभ 4,80,000 भात उत्पादकांना झाला होता. आता या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर्षीच्या बोनसमध्ये हेक्टरी 20,000 रुपये वाढ जाहीर केली आहे. त्यामुळे भात उत्पादकांना एकूण 35,000 रुपये प्रति हेक्टर बोनस मिळणार आहे. हेच हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. तर अशा प्रकारे 50,000 रुपये प्रति शेतकरी अनुदान कर्जमाफी मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा, म्हणजे ते पण हिवाळी अधिवेशनाचा लाभ घेतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.